फक्त मराठी, फक्त मराठी.
माझी सून माय गॉड कॉकटेल पार्टीत जाते आणि कोकम सरबत पिते, डान्स पार्टीत पायामध्ये स्लीपर घालून फिरते, फाईव्ह स्टार मध्ये ऑर्डर करते मिसळ पाव. सून आमच्या फॅमिलीचं बुडबुड जाणार नाव. माझी सून माय गॉड. अरे देवा सासूबाई, आंघोळीला सुद्धा यांना मिनरल वॉटर लागतं. ठेच लागली की तोंडातून आउच यांच्या निघतं. असते फालतू भेशी, तिला किटी पार्टी म्हणतात. कुत्रे सुद्धा यांचे फक्त इंग्लिश मध्ये भुंकतात. अरे देवा सासूबाई,
अशी याची रसिके सासू करते डावपेच, साधी भोळी सून जाते तिला फसवून. maddam sasu dhaddam sun, maddam sasu dhaddam sun.
अभिषेक, हा काय प्रकार आहे?
काय नाही, आम्ही काल कोर्टात जाऊन लग्न केलं.
लग्न?
अरे काय सांगतोस काय तू? ग्रेट.
Shut up. Great काय? काय रे, रात्रभर कुठे होतास तू?
लोणावळ्याला आम्ही हनीमूनला गेलो होतो.
हनीमून? हे सगळं कुणाच्या परवानगीने केलंस तू?
कोणाच्या नाही, तू परवानगी नाकारलीस म्हणून आम्हाला नाईलाजानं हा डिसिजन घ्यावा लागला.
आता मी कुठे लात मारू?
व्हॉट?
नाही म्हणजे नववधू माप ओलांडून घरात प्रवेश करते ना.
आणलं आणलं माप आणलं आणलं आणलं. हे पा, असं करायचं, उजव्या पायाने ओलांडायचं.
एक मिनिट.
अगं अगं
आता मारला मार.
वा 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 वा, काय मॉडर्न फॅमिली आहे. सुनेच्या ऐवजी सासूच माप ओलांडून देते.
हे कुठे चाललीस? खबरदार तिथे बसलीस तर तिकडे बसायचं नाही.
अगं थांब वृषाली.
अहो मॅडम,
मग कुठे बसू? बेडरूम मध्ये?
शी, काय बेशरम मुलगी आहे.
ममा, स्नेहा, तू ममाचं बोलणं मनावर घेऊ नकोस. हा
नाही रे माझे राजा, इतकं चांगलं घर, एवढं छान सासर मिळालेलं असताना मी कशाला त्रास करून घेऊ?
You get out of my house.
Mama, ती आत्ता कुठे जाणार?
खड्ड्यात जाऊ दे, I don't care.
आत्ता गो बया, आत्ता कशा माहेरी जातील या?
Shut up. तू मध्ये बोलू नकोस, नाहीतर तुला कामावरून काढून टाकेन मी.
वृषा, तू जरा माझ्याबरोबर बेडरूम मध्ये येतेस का?
काय
आता नवीन जोडप्याने बेडरूम मध्ये जायचं का तुम्ही?
पुन्हा बोललीस? कामावरून काढून टाकू?
नको, मी आपलं काम करते.
तू तिच्याकडे नको लक्ष देऊ, तू चल, तू चल.
तुम्ही सोडा मला.
अगं
ममा, ममा.
ढँटड हँड.
या अभि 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 अभि, ही कुणाची खोली आहे?
अगं खोली नाही म्हणत याला.
माहितीये, याला बेड म्हणतात.
अगं बस, मी तुला समजावून सांगतो. अगं मी तुला बस म्हंटल, आडवी काय झालीस?
मला वाटलं आपलं हनीमून सुरू झाला. ते नाही का सिनेमामध्ये दाखवत, अशीच एक छान खोली असते आणि अचानक सुरू होतो गाणं, रुक्मिणी रुक्मिणी शादी के बाद क्या क्या हुआ.
अगं तू गाणं काय म्हणतीयस? सॉरी सॉरी, तू जरा जोराने गाणं म्हटलंस ना म्हणून मी तुझं तोंड दाबलं.
माझं नाक नाक दाबलंस तू.
सॉरी, तुला पाणी देऊ?
नको, डोळ्यात पाणी आलं तेवढं बास आहे.
ओके, तर मी काय म्हणतोय, हे बघ, हाय सोसायटीमध्ये ह्या खोलीला खोली नाही म्हणत.
मग काय म्हणतात? उंची, लांबी, रुंदी.
अगं तसं नाही, याला रूम म्हणतात, बेडरूम.
बेडरूम माझी?
येस, तुझी.
मग तुझी बेडरूम कुठे?
अगं लग्न झाल्यानंतर नवरा आणि बायको एकाच छताखाली झोपतात.
असं कसं? माझे बाबा तर रोज किचन मध्ये झोपायचे.
आ मी थकलो बाबा आता.
एवढ्या लवकर? नाही नाही, म्हणजे आपल्याला शॉपिंगला जायचंय, फिरायला जायचंय आणि सर्वात आधी आपल्याला देवळात जायचंय.
स्नेहा, तू किती साधी, सरळ आणि भोळी आहेस ग.
हम्म.
नाही, इम्पॉसिबल.
अगं वृषा, माझं ऐक ना जरा. आता अभिनं लग्न करून त्या मुलीला आणलंय ना घरामध्ये, मग तिला सून म्हणून स्वीकारण्याखेरीज आपल्या पुढे दुसरा पर्याय नाही.
नाही, ते शक्य नाही. माझी होणारी सून संध्याकाळी घरी येणार आहे.
म्हणजे?
म्हणजे काय म्हणजे? संध्याकाळी आमच्या किटी पार्टीच्या मिसेस जोशी नाही का येणार आहेत आपल्या मुलीला घेऊन. त्यांना मी कमिट केले, जर तुमची मुलगी पसंत पडली तर मी माझ्या अभिसाठी नक्की कन्सिडर करेन म्हणून.
अरे बापरे. अरे पण हे सोपं आहे, आपण त्यांना आज संध्याकाळी सांगून टाकायचं की आम्हाला तुमची मुलगी पसंत नाही म्हणून. फिनिश.
तुमचं डोकं बिकं फिरलंय की काय? असं काही केलं तर क्लबच्या सेक्रेटरी पदावरून ते काढून टाकतील मला.
वृषाली, असं काय करतेस तू? तुला तुझ्या मुलाचं आयुष्य महत्वाचं आहे का तुझं सेक्रेटरी पद?
सध्या तरी सेक्रेटरी पद.
अरे देवा,
हे बघा, ते मला काही माहिती नाही. संध्याकाळी पाहुणे येतील तेव्हा ती मुलगी मला घरात नको आहे, बस.
नाही ते ठीक आहे, ते मी करतो. ए वृषाली थांब. अगं वृषाली, अगं थांब ग वृषा, वृषाली थांब.
मला वाटतं त्या मूर्ख मिडल क्लास मुलीला मला काही इन्स्ट्रक्शन्स द्याव्याच लागतील.
नको इन्स्ट्रक्शन नको, त्याच्याऐवजी डिस्ट्रक्शन होईल.
म्हणजे
अगं तुला आता नवीन लग्न झालेलं जोडपं आहे, आता किती डिटेल मध्ये सांगू?
एक एक डिटेल वरनं मला आठवलं, मला काही डिटेल्स द्यायच्या तिला.
अगं नको, त्यांचे ते काढतील शोधून. त्या
तुम्ही गप्प बसावं. मी काय बोलते, तुम्ही काय बोलताय, बाजूला व्हा, बाजूला व्हा.
अगं
Abhi, Tu do not डिस्टर्बचा board नाही लावला?
हनीमून सूट नाही आहे हा.
मी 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 जस्ट सुटलो, I mean सटकलो, I mean पडलो.
पुरे, कळलं मला. आता नीट कान उघडे ठेवून ऐक.
अभि, तुला सांगतायत.
त्याला नाही, तुला तुला सांगते मी. माझ्या परवानगीशिवाय इथल्या कुठल्याही गोष्टीला हात लावायचा नाही.
अभिला सुद्धा?
फाजीलपणा पुरे झाला.
फाजीलपणा सुरू कुठे झाला? ऐनवेळेस तुम्हीच टपकलात.
ए मुली, हे माझं घर आहे. या घरात मी कुठेही ऐनवेळी टपकू शकते. And nobody can stop that.
ठीक आहे, मग आम्हीच कुठेतरी जातो.
That's a good idea. कुठे कुठे जाणार?
स्वित्झर्लंडला.
काय, स्वित्झर्लंड?
काय एवढं दचकायला काय झालं? अभिनेच मला प्रॉमिस केलं होतं की हनीमूनला की नाही आपण स्वित्झर्लंडला जाऊ, अर्थात आईच्या परवानगीने.
तुझी लायकी तरी आहे का स्वित्झर्लंडला हनीमूनला जायची?
काय रे अभि, तू काहीच बोलत नाहीस.
म्हणजे हनीमूनचा पण नंतर बघू.
नाही, हनीमूनला स्वित्झर्लंड म्हणजे स्वित्झर्लंड, नाहीतर मी एकटी जाईन हनीमूनला.
काय, एकटी? हो. ओ गॉड, का ही ढ ढड्ढम सून आली आहे माझ्या नशिबात. हनीमूनला एकटी जाते. सध्या ह्या घरातून एकटी निघून जा म्हणजे झालं. Too much.
कसं चिडवलं माझ्या मड्डम सासूला.
माझं आता काय होणार आहे देव जाणे बाबा.
मला तर बाई लाजच वाटते, लाज लाज वाटते मला. आई
अरे मिया, म्हणजे
अरे दिवाळी आली, तूच म्हणाली होतीस ना आपली मुलगी डायरेक्ट आता दिवाळीला येईल म्हणून.
काहीतरी काय बोलता. उठा, बसा.
हा, उठा बसा.
अहो तुम्ही उठा,
अरे काय उठा बसा, एकदाच सांग ना काय ते, किती उठ बस करतेस माझी.
तुम्ही उठा आणि यांना बसा सांगते. बस ग, बसा बसा. कशी आहेस?
कशी दिसते?
छान दिसते, गोड दिसते, सगळी छान.
बाबा
अहो तिकडे बसा ना.
नाही नाही हो तिकडे
आणि तुम्ही कसे आहात मम्मी?
मजेत, एकदम मजेत.
अहो आणि काय स्वागत नीट झालं ना तुझं घरी?
अगं सॉलिड, अगदी माप वगैरे ओलांडून.
काय सांगतेस?
हो, फक्त माप कोणी ओलांडलं तेवढं विचारू नका.
आई तू कशी आहेस?
मी मजेत, छान.
आणि बाबा तुम्ही?
मज्जेत.
सासू बरं वागते ना तुझ्याशी?
बरी? अगं साक्षात देवी आहे देवी.
खरंच का काय?
आता हेच बघ ना, आज आमचा पहिला दिवस असून आम्हाला म्हणाल्या बाहेर जास्त वेळ थांबू नका, घरी लवकर या.
मग तू काय सांगून आलीस?
देवळात जातो असं सांगून आलोय.
अगं हे काय देऊळ आहे का?
अगं हेच माझं देऊळ आहे. आणि आई बाबा तुम्ही माझे देव आहात.
Yeah yeah yeah, please come dear, I am waiting for you. Yeah, okay, bye, see you. Shaku.
आले आले बाई, आपलं मॅडम.
हे बघ, पाहुणे यायची वेळ झाली आहे, त्यांच्या स्वागताची सगळी तयारी झाली आहे ना?
वय तर समधी तयारी झाली या.
गुड.
फक्त एक दोन गोष्टी बाहेर ना आणायच्या बाकी आहेत.
ते आहेच का? मग जाऊन आण ना.
अहो पाऊस किती पडतो या.
मग काय साहेबांना पाठवू? ठीक आहे, जा हो.
मी
अहो यासनी कशाला, म्या गेले म्हणजे तो वाणी डिस्काउंट देतो या. आता पावसात जायचं म्हणजे.
शी, शेमलेस क्रीचर. बरं ते जाऊ दे. अहो, तुम्ही अभिला फोन केला होतात ना?
हं? हो हो, केला होता म्हणजे केला होता ना, केला होता.
मग तो येणार आहे ना पाहुणे असताना?
ओ हो, मी सांगितलंय त्याला तसं.
पण त्याच्याबरोबर ती डांबरट मुलगी येणार नाही ना?
हे सांगायचं विसरलो.
ओ गॉड, मग त्याला ताबडतोब फोन करा. त्याला म्हणावं त्या बयेला कुठेतरी ठेवून ये.
अगं तू का तिचं एवढं टेन्शन घेतेस?
तुम्ही त्याला फोन करा आधी.
हो करतो करतो.
हा.
एंगेज्ड आहे.
ओ गॉड, आले वाटतं. शकू, दरवाजा उघड.
अगं तिला आत्ताच बाहेर पाठवलंस ना कामाकरता.
ओ गॉड, विसरलीच मी. हिला पण आत्ताच मुहूर्त मिळाला बाहेर जायचा. आता दरवाजा कोण उघडणार? कारण मी दरवाजा उघडला तर गेस्ट म्हणतील यांच्याकडे मेडच नाहीये.
Don't worry darling, maid नसली तरी रेडीमेड सर्वंट आहे ना दिग्विजय नावाचा. सांगते ना, आत्ता उघडतो दरवाजा. अरे या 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 <laughs> या या आतमध्ये या. अगं या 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 ना या या बसा.
प्लीज please be seated.
या
Please welcome girls.
बसा
Hello, बसा ना, बस
<laughs>
या.
तुमचा हँडसम मुलगा कुठे दिसत नाहीये.
तो जरा बाहेर गेलाय, पण येईल इतक्यात.
बाय the way, मी खूप ऐकलंय त्याच्याबद्दल.
हो चांगलं का वाईट?
ऑफकोर्स अंकल, चांगलं.
हो ना, मग त्याला बोलून घ्यायला हरकत नाही. <laughs> हॅलो अभि, कुठे आहेस रे तू? डॅड. हा काय मी इथेच आहे.
अरे
<laughs> तर हा आमचा हँडसम मुलगा. वृषाली, अगं ओळख तरी करून दे सगळ्यांची.
ओ येस, अभि डार्लिंग, या माझ्या खास फ्रेंड मिसेस जोशी
हाय.
आणि हे mister and Mrs Kamat.
Hello. Hi.
हा आमचा किटी पार्टीचा छोटासा ग्रुप आहे.
ओ
ह्या माझ्या दोन मुली, शैला, नीला. ही एम बी बी एस करते आणि ही लॉ करते.
म्हणजे एक मुलगी औषध देऊन मारणार आणि दुसरी फासावर लटकावून मारणार. <laughs>
शकू आली, शकू आली. शकू, एकदम साडी बदलून आलीस?
गेस्ट आलेत ना म्हणून.
अच्छा अच्छा, सो स्वीट. ही आमची मेड शकू. शकू बाळ, जा सगळ्यांसाठी welcome drinks आणि स्टार्टर्स घेऊन ये.
वय वय.
जा जा.
ए वृषाली,
माझ्या मुलीची ओळख नाही करून दिली अभिषेकशी.
Oh, I am so sorry. Abhi, meet this beautiful girl Julie.
Hi.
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 काय पडलं?
एम बी ए करतेय, शिवाय पब्लिक कम्युनिकेशनचा कोर्सही केलाय तिने.
Oh that's cool.
शिवाय सेक्रेटरी म्हणून एका बड्या उद्योग समूहाचा अनुभवही आहे तिला.
अरे वा.
आणि ग्राफिक डिझायनिंग मध्ये मास्टरी आहे तिची.
पण मामा, इतक्या डिटेलमध्ये ओळख कशासाठी?
म्हणजे तू काही सांगितलं नाहीस त्याला?
सॉरी, ऍक्च्युली वेळच नाही मिळाला. काल जरा बिझी होता ना तो.
अ, हो, लग्नाच्या.
लग्न?
लग्न म्हणजे मित्राचं लग्न अटेंड केलं त्यांनी काल.
हा हा, अ, मित्राच्या लग्नात बिझी होतो.
ओह अच्छा.
मग आमची जुली कशी वाटते तुला?
हो बाळ, यांची जुली कशी वाटली तुला?
ग्रेट. डॅड, तुम्हाला कशी वाटते?
वा, प्रश्नच नाही.
<laughs> मग अ, घ्यायची ठेवून?
हो.
हा
काय? अभि, काय बोलतोयस तू?
मीन्स मामा, अगं डॅड परवाच म्हणत होते त्यांना एका नवीन असिस्टंटची गरज आहे म्हणून.
असिस्टंट? What nonsense. अरे बाळ, त्या लग्नाच्या अँगलने विचारतायत तुला.
मामा, पण मी त्या अँगलनी तिला बघितलेलंच नाहीये.
मग आता बघून घे. अरे पुन्हा काय पाडलंस?
अरे मग जा ना जरा, एकमेकांशी गप्पा मारा, एकमेकांना समजून घ्या.
तसं असेल तर मग आमच्या मुलींना सुद्धा समजून घ्यायला हरकत नाही.
हा, का नाही का नाही, त्यांनाही घेईल तो समजून. शकू ये बाळ, अगं किती वेळ लावलास. घ्या घ्या कोल्ड ड्रिंक्स.
तुमची मेड सर्वंट चांगली आहे.
Thank you so much.
नाव काय का तुझं?
शकू.
कुठे मिळाली?
आम्ही एका पेपरमध्ये ऍड दिली होती. काय ग शकू, जेवण तयार आहे का?
भय मॅडम.
हे काय, तुझा आवाज का बदललाय?
काय झालं मॅडम, हुंदका अडकला होय?
ते मला वाटतं जेवण तयार आहे, आपण जेवून घेऊया का? आणि अभि, तू का असा उभा आहेस? जा मुलींना घेऊन बाहेर जा, त्यांना समजून घे. Go girls go.
Please come.
Kamat साहेब, चला जेवून घेऊ.
हो. हो चला चला चला.
या.
Please please.
How dare you. बघून घेईन तुला नंतर. काय ग, वेश बदलून आलीस? इथे काय करतेस तू? आणि शकू कुठे आहे?
ती गेली खड्ड्यात.
खड्ड्यात?
खड्ड्यात म्हणजे पावसाने पडलेल्या खड्ड्यात. आणि ती आज येणार नाही म्हणाली, म्हणून मग मी आणि अभिने ठरवलं तुम्हाला मदत करायची.
हो का, मला मदत करायला आलीस? ठीक आहे, मग आता पाहुणे जाईपर्यंत तशीच राहा मेड म्हणून, नाहीतरी तुझी लायकी तीच आहे.
हो का?
हो. शकू, चल ग, वाढायला ये.
वय मॅडम.
हम्म, जेवण इतकं छान झालंय ना की मान सुद्धा वर करता येत नाहीये.
खरंच आज हे जितके जेवले तितके लग्नानंतर कधीच जेवले नव्हते.
Thank you thank you.
तू जा ग किचन मध्ये, काही लागलं तर मी बोलवीन तुला, जा.
वय मॅडम.
शकू.
बाई तुम्ही काय हवंय का तुम्हाला?
हो, तूच हवी आहेस.
आ
आमच्याकडे काम करशील? इथे तुला किती पगार मिळतो?
बाबा ते अजून काय ठरलं नाही.
अगं ही खडूसबाई तुला काही देणार नाही. मी चांगला पाच हजार पगार देईल, शिवाय कपडा लत्ता.
ते काय ते इथे मी मिळेलच की.
काय
लत्ता.
काय हो मिसेस जोशी, इथे किचन मध्ये काय करताय?
नाही, मी आपलं सहज आले होते की हिने भाजीमध्ये काय घातलंय ते बघायला.
भाजीच वापरली, दुसरं काय वापरणार? चला, येताय ना बाहेर?
हो हो.
काय ग, काय बोलत होतीस त्यांच्याशी?
जोशीबाई तुम्हाला खडूस म्हणाल्या.
Shut up. तुझ्या लिमिट मध्ये राहा, लिमिट मध्ये राहा.
तेच तर करतोय की बाईसाहेब.
डिस्गस्टिंग.
स्नेहा,
बोल नकोस तू माझ्याशी. माझ्या समोर त्या मुलींबरोबर हे हे हु करवतास. त्यांना सांगता आलं नाही तुझं लग्न झालंय म्हणून?
अगं ममानेच खुणावलं की काही सांगू नकोस म्हणून.
मलाही बघायचंच आहे तुझी मम्मा हे सत्य लोकांपासून किती वेळ लपवून ठेवते.
काय रे अभिषेक?
काका, झालं जेवण?
हो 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 तर मस्त झालंय. बर, तुझी मम्मी बोलवते.
हो का?
हो हो, जा जा जा.
छान.
काय
जेवण? जेवण छान.
Thank you thank you thank you.
येणार का? नाही म्हणजे आमच्या घरी काम करायला येणार का? चांगला पगार देईन तुला, शिवाय अधूनमधून महाबळेश्वरला घेऊन जाईन. अगं म्हणजे आमचा तिथे बंगला आहे चांगला, शिवाय पुढे मागे तुझं लग्न देखील लावून देईन मी. माझा एक मेहुणा आहे बिन लग्नाचा.
अहो पण माझं लगीन तर झालंय.
कोणाशी?
हा एक बावळट मुलगा, आईच्या ताटाखालचं मांजर.
दे सोडून त्याला. अगं मी तुला दुसरा मिळवून देईन. बरं, किती दिवस झाले लग्नाला?
एकच दिवस.
काका तुमची फॅमिली जायला निघाले.
हो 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 हो. हे बघ बघ विचार करून.
आता मला मॅडमला विचारावं लागेल.
अगं त्याची काळजी नको करू तू, मी पटवीन त्यांना.
काय?
काका
आलो. हम्म बरं, नमस्कार.
Thank you so much, तुम्ही आमच्यासाठी एवढा वेळ दिलात.
अहो thanks. तुम्ही आम्हाला काय म्हणताय, आम्ही तुम्हाला म्हटलं पाहिजे.
Not at all.
तुम्ही आम्हाला इतकं छान जेवण दिल्याबद्दल.
बाय the way Vrushali, तुझी ही मेड सर्वंट शकू आहे ना, ती मला अतोनात आवडली आहे. मी घेऊन जाऊ शकते का तिला आमच्या घरी?
एक्सक्यूज मी, आम्ही तिला आधी बुक केले बरं का.
सॉरी मिस्टर कामत, पण तिला आमचं पॅकेज डील जास्त आवडेल.
पॅकेज डील म्हणजे?
अहो आम्ही तिला महाबळेश्वरला घेऊन जाणार, मग पुढे मागे तिचं लग्न देखील लावून देणार. ती म्हणते की तिचं लग्न झालंय एका पपलू माणसाशी. पपलू?
पपलू. आमच्याकडे एकापेक्षा एक बरेच पपलू आहेत, तर आमच्या ह्यांचंच घ्या ना.
हम्म.
तुम्ही गप्प बसा, ती आमच्याच कडे येईल.
नाही नाही नाही, ती आमच्याच कडे येईल.
नाही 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 नाही, ती आमच्याच कडे येईल.
शकू, अगं तू कुठे धडपडली होतीस इतका वेळ?
धडपडले नाही, पडले म्या, लागलं मला.
ही शकू? मग ही कोण?
ही ही
वृषाली सांग आता.
ही स्नेहा, माझी सून.